परमेश्वर नगरीमध्ये आपल्या या वाढोणा हिमायतनगर शहरामध्ये परमेश्वराचा आशीर्वाद घेण्यासाठी आमदार लोकनेते बाबुराव कदम साहेब उपस्थित आहेत. अन की बोल परमेश्वर भगवान की. या ठिकाणी परमेश्वर ट्रस्टच्या सर्व सदस्यांच्या वतीने या ठिकाणी आमदार लोकनेते बाबुराव कदम साहेबांचा सत्कार संपन्न झालेला आहे. सर्वांना विनंती, परत टाळ्यांच्या गजरात आपल्या लाडक्या आमदाराचं आपल्याला स्वागत करायचं.
पाटील आहेत, पाचशेवरची दिसायले, तर सगळ्यांची उत्सुकता आहे आणि आमदार आपल्या गावामध्ये येणार आहे.
ऑडियन्सचा व्हिडिओ घ्या एक.
आज या वाढोणा हिमायतनगर नगरीमध्ये
साहेबाचा आहे का तो व्हिडिओ? ऑडियन्सचा घ्या.
नव त्यांच्या आगमनानंतर या परिसरातील हिमायतनगर तालुक्यातील सर्व जनता या ठिकाणी जमा झाली आहे. त्यांचा त्यांना पुढच्या पाच वर्षासाठी शुभेच्छा देतो आणि या परमेश्वर कमिटीकडे तसेच या आपल्या तालुक्याकडे त्यांनी लक्ष जास्तीत जास्त लक्ष द्यावे अशी त्यांना विनंती करतो.
शिष्टमंडळ, प्रत्येक समाजाच्या काही समस्या आहेत, ते शिष्टमंडळ मी मुंबईला नेऊन, मी माझी तीच समस्या आहे, इथलं सुद्धा शिष्टमंडळ नेऊन तिथं बैठक घातलेली होती. परत हँडवर्क जोपर्यंत आपण हँडवर्क करणार नाही ते त्यांच्याकडून लीजवर. आता आम्ही हातगावचं बस स्टँड जवळजवळ एकशे अठ्ठावन्न गाळे आणि अतिशय चांगल्या क्वालिटीनं त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे. साठ वर्षाच्या लीजवर, तीस वर्षाच्याच लीजवर आम्हाला मिळाली होती. आता पण काम सुद्धा लोकांना गाळे वाटप सुद्धा झाले असते, बांधकाम झालं असतं एक दीड वर्षात. परंतु व्यापाऱ्याचे म्हणणं होतं की साठ वर्षाच्या लीजवर, साठ वर्ष म्हणजे खूप झाले ना, एका व्यक्तीला जर आपण साठ वर्षाचं गाळ्या दिलं तर. असे एकशे अठ्ठावन्न दुकानं आम्ही मंजूर करून आणले बीओटी तत्वावर, एस टी बस स्टँडच्या हातगावच्या आहे ते. आणि असे असंख्य म्हणजे प्रश्न जे की कधीच न झाले असे मार्गी लावलेले आहेत. या सुद्धा तालुक्यामध्ये हिमायतनगर तालुक्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या तर कार्यकर्त्यांनी सहकार्य केलेलंच आहे, परंतु महायुतीचे कार्यकर्ते सोडूनही इतरही कार्यकर्ते, उदाहरणार्थ आमचे जावेद शेख, त्यांनी मुस्लिम बांधवांना सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. मी प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न करेल आणि ज्या काही योजना आहेत शासनाच्या गोरगरिबापर्यंत पोहोचण्याचं सुद्धा काम करू. सगळ्यात इथली लाईटची समस्या आहे, त्याची सुद्धा मी मुख्यमंत्री साहेबाकडे एक दुसरा एकशे बत्तीस केवीची मागणी केलेली आहे आपल्या इथं तुमच्या या सोनारी फाट्यावर. सोनारी फाटा दोन तीन मी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे माझे मित्र, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे चेअरमन मिलिंद गारड अमरावतीचे माझे जवळचे मित्र आहेत, त्यांच्याकडून मी सहा सात शाखेची मागणी केली होती. त्याच्यातले आपला सोनारी फाटा, आमचा बामणी फाटा आणि निवघा बाजार तीन तर मंजूर झाल्या. याच्यापेक्षा ग्रामीण भागात कारण सगळ्या महिलांची जी संख्या आहे आता बँकेकडे वळली या लाडक्या बहिणीमुळं किंवा अनेक योजनामुळं, इकडच्या भागात सुद्धा ग्रामीण भागात आम्ही जिथं मोठं गाव आहे तिथं किंवा इथल्या सुद्धा शाखा वाढवण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू. आणखी काही समस्या आहेत ते सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करू. एवढं
अपेक्षा.
नाही नाही करू. इथली खूप ही नगरपंचायत आहे का नगर एखादी ग्रामपंचायत सुद्धा इथल्यापेक्षा म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे, ते सुद्धा निश्चितच आपण तो माझा केवळ आपले मी परमेश्वर मंदिराच्या याच्यात सांगतो, पूर्ण सर्वे सुद्धा केला, परंतु इथून फाईलच म्हणजे कुठं पोहोचू नाही लवकर. माझ्या बरोबरच्या एकाच पत्रावर असलेला वसमत नगर परिषद, हदगाव नगर परिषद आणि हिमायत नगर परिषद नगरपंचायत सॉरी दोनच आपले बाकी आहेत आणि माझ्या बरोबरची फाईल तिथली मंजूर झाली, परंतु इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीनं पाय मार तत्कालीन पाय मारण्याचा प्रयत्न केल्यामुळं, नाहीतर आज आपल्याला शंभर ते दीडशे कोटी रुपये मिळाले असते इथलं. आणि ती सुद्धा माझी फाईल तिथं पडून आहे, त्याच्यासाठी सुद्धा अंडरग्राऊंड ड्रेनेज सुद्धा जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही सर्वे आता करणार आहेत, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही पत्र सुद्धा काढलं. लवकरच अंडरग्राऊंड ड्रेनेजची खूप गरज आहे हिमायतनगरसाठी आणि ती सुद्धा शंभर कोटी रुपयाची अंडरग्राऊंड ड्रेनेज आणून इथल्या ज्या काही मच्छरच्या किंवा जे काही दुर्गंधी असो हे समस्या आहेत ते निश्चितच सोडवण्यासाठी मी आपल्याला वचन देतो. आणि सगळ्यात मोठी पाण्याचा विषय आहे. पाण्यासाठी तात्काळ काय करता येते, लागलीच आता शपथविधी झाल्याच्या नंतर एक बैठक घेऊन जीवन प्राधिकरण असो किंवा मग नगर परिषद, महावितरण, आरोग्य विभागाची इथल्या इथं जेवढे जेवढे आपल्या याला ग्रामीण रुग्णालयाला डॉक्टर पूर्णला पूर्ण पद भरून इथल्या ज्या काही मशिनरी धुळखात पडल्या ते पहिलं आपण इथं चालू करू. इथली सोनोग्राफी असेल, इथले डायलिसिस असेल. आज बऱ्याच आपल्या इथं डायलिसिससाठी आपल्याला नांदेड सारख्या ठिकाणी जायला लागते. शासनानं करोडो रुपयाच्या मशीन ज्या काही जे साहित्य आहे म्हणजे आरोग्य विभागाचं दिलेलं आहे, परंतु धूळखात पडलेलं आहे. ते सगळं इथल्या इथं सेवा देण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत की सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्या बैठका लावून मग ते छोटे असो का मोठे असो, मी आपणास वचन देतो. आणि परत एकदा आपल्यासमोर सगळ्या समाजाच्या सगळ्या म्हणजे महायुती सोडून इतर सुद्धा सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे सहकार्य केलं, निश्चितच आपण जे मला भरभरून सहकार्य केलं ते आपला सहकार्य वाया जाणार नाही हे मी या प्रसंगी सांगतो. आणि परत एकदा आपणाला शुभेच्छा देतो. सांगितले की त्यांच्या घरी जाऊन बैठक घेऊन सांगितलं कार्य केलं सर्व मतदार बंधूचे. आणि परत मी सगळ्या गावामध्ये येणार आहे. आज आता आमच्या तिथं व्यंकटरमणा पब्लिक स्कूलवर एक कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं प्रत्येक गावाला येणार आहे.
बाईट घ्यावं लागतं. बूम घ्या आपण. बाईट घ्या.
प्रत्येक गावच्या समस्या मी ज्या काय आहेत माझ्या तेवढ्या बनल
अंगदराव, बॅग घ्या. बॅग आहे ना खाली तिथे.
निश्चितच आभार व्यक्त करतो.
नाही नाही, बाईट
आणि विशेष पत्रकार मंडळाने सुद्धा खूप सहकार्य केलं.
बाईट होता विजय विजय साहेब.
निश्चित नाही, आता मी सगळ्या डिपार्टमेंटची बैठक लावणार आहे आणि त्या बैठकीमध्ये जे जे लोकांच्या समस्या आहेत त्यांचा मी पहिले आराखडा तयार करणार आहे आणि एक एक मग प्रायोरिटी कशाला द्यायची, आपल्याला आपल्या पदरात काय पाडून घ्यायचं याच्यासाठी मी काम करणार आहे.
त्यांनी सांगितलं त्यांनी मुद्दाम केला. साहेब, आपण लाडक्या मुख्यमंत्र्याचे लाडके आमदार आहात. अं, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मुख्यमंत्री म्हणून अं, महाराष्ट्र राज्याचे कोण हवेत?
आता तुम्हाला माहित आहे, कालच मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जे वरची मंडळी ठरवेल तेच मुख्यमंत्री होणार ना, ते आपल्याला सगळ्यांना सहकार्य करायच लागणार आहे.
सर, लाडक्या बहिणी संदर्भामध्ये एक सोशल मीडिया आणि अ, वर्तमानपत्रामध्ये काही बातम्या प्रकाशित होत होत्या की काही निकष लावून लाडक्या बहिणींना या योजनेमधून वगळण्यात येईल, त्या बातमी त्या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे?
नाही नाही, तसं मला तरी वाटतं कोणावरही अन्याय होणार नाही. आणि जर आलं तर जे काही तुमच्या कोणाच्या समस्या आहेत निश्चितच मी
तो प्रश्न असा आहे की सर, जे निराधारचे डबल नाव आलेले आहेत ना, त्यांना वगळण्यात येईल असं सांगण्यात.
मुख्यमंत्री एकनाथ एकाला दोन तर.